नमस्कार
नमस्कार मंडळी, मी देवमन शेजोळे गौलखेड माझा परिचय आहे आणि मी या टाकीमध्ये जे तुरीसाठी आपण ड्रिचिंग करतो, तुरीला बुरशी लागू नये यासाठी ट्रायकोडर्मा विरिडी आहे महाबीज आणि त्याच्यासोबतच याच्यामध्ये महाबीजचंच आहे आपलं ते द्रवरूप जैविक म्हणजे आजोबॅक्टर PSB महाबीजचं महाजैविक आहे, हे मिक्स केलेलं आहे आणि यात 1 किलो गूळ टाकलेला आहे. हे जवळजवळ 8 दिवस झाले आले या टाकीमध्ये आहे. आता पावसाचा थंड झाला की त्या तुरीला ड्रिचिंग करता येईल.
आपल्याला ड्रिंचिंग करता येईल. आणि जे आपल्या तुरीवरती जे जास्त पावसामुळे किंवा हे जे हानिकारक बुरशी जे असतात त्यासाठी आपले हे ट्रायकोडर्मा विरिडी काम करते. आणि त्यासाठी आपण जे घेतलेलं आहे आता हे आपण द्रावण जे आहे हे दररोज फिरवता समजा असं.
हो,
आता एक वेळेस फिरवून दाखवा. म्हणजे फिरवल्यानंतर हे आपल्याला जीवाणू किती सक्रिय झालेले आहेत हे आपण पाहू शकता. बरं, याचे आपल्याला रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट फार चांगले आहे त्याचे.
रिझल्ट म्हणजे कारण की आपल्या समजा आता तुरीला जे बुरशी चढतात बरेचसे हानिकारक, तर त्यावर हे ट्रायकोडर्मा विरिडी जे आहे म्हणतात, फक्त आता लोकांना माहिती आहे, पण जसं आता हां, पण याचा समजा आता एखाद्या असा बरेचसे नवीन शेतकरी असतात त्यांना या गोष्टीचा अनुभव नसते, पण आता आपल्याला अनुभव आला समजा,
वापरत नाहीत, वापरायला पाहिजे. आपला अनुभवातून आम्ही जवळजवळ 10 एक वर्षापासून 15 वर्षापासून ट्रायकोडर्मा वापरत आहोत.
आता आपल्याला याचे रिझल्ट चांगले वाटतात.
रिझल्ट चांगले आहे त्याचे आणि कमी पैशात कार्यक्रम बाकी घेतल्यापेक्षा.
हां हां, कमी पैशात म्हणजे 140 रुपये किलोमध्ये एका एकराला जास्तीत जास्त 2 किलो जरी आपण जर एका टाकीमध्ये जर याचं द्रावण करून टाकलं, 2 किलो ट्रायकोडर्मा विरिडी आणि जवळपास समजा महाजैविकचं 1 लिटर जरी टाकलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचं रिझल्ट मिळतात.
हां, 140 रुपये किलो आहे महाबीज म्हटलं. एक महाजैविक 1 लिटर, एक 250 रुपये लिटर ते आहे, चांगलं आहे.
आपण पाहू शकता या प्रकारचं हे द्रावण तयार झालेलं आहे आणि यामधला जो गंध येत आहे हा एवढा जसा ज्यावेळेस आपलं ताक किंवा दही हे ज्यावेळेस जास्त दिवस झाल्यानंतर त्याचा जो गंध जास्त येते त्यापेक्षाही जास्त याचा गंध येत आहे. तिथंच आपल्याला याचे चांगले रिझल्ट मिळतील आणि इतर शेतकरी हे करतील अशी आशा करूया. धन्यवाद.